आपण ही दृश्य पाहतोय, मराठ्यांकडून कशा पद्धतीने हा जल्लोष केला जातोय ते आपण पाहतोय. आणि या संदर्भातली अधिकची माहिती आपल्याला प्रतिनिधी सूरज मसूरकर आणि आवेश तांदळे देत आहेत. सुरुवातीला सूरज, मी तुमच्याकडे येते. सूरज, कशा पद्धतीचं वातावरण आपल्याला वाशीमध्ये पाहायला मिळतंय, मराठ्यांमध्ये कसा जल्लोष आहे?
ऋतुजा, नक्कीच मराठ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष आहे. वाशी एपीएमसी मध्ये मराठा समाज जो आहे पूर्ण आनंद उत्सव साजरा करतो आहे. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा ज्या आहेत त्या इथं आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. पूर्णपणे उत्साहाचं वातावरण आहे. आज त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. ऋतुजा, सगळ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आता आमच्या मागण्या, आम्ही 7 महिने संघर्ष केला, आता आमच्या मागण्या पूर्ण झाल्या, त्यांच्यामध्ये अत्यंत जल्लोषाचं वातावरण आहे. दादा, काय सांगाल, आज आनंदाचं वातावरण आहे तुमच्यामध्ये?
आज आमच्यासाठी मराठा समाजासाठी दिवाळी आहे आणि आम्हाला खरोखरच जरांगे पाटलाच्या रूपाने एक देव भेटलेला आहे आणि आम्हाला खूप संघर्ष करावा लागलेला आहे आणि जो विरोधक आहे विरोधकाला बी जागा दाखवू आणि जरांगे पाटलामुळे आमचा सर्व मराठा समाजाचा आज धन्य झाला. आम्ही मानवतून आलो.
या महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटलांनी दाखवून दिलेलं आहे की सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील एक सर्वसामान्य माणूस काय करू शकतो, या सरकारला ठणकावून सांगितलेलं आहे. जे हरामखोर स्वतः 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 पक्ष बदलत असतात त्या हरामखोरांना एक साधारण शेतकरी माणसं काय करू शकतो दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांचे खूप खूप आभार.
आज या ठिकाणी आपण सर्वजण आपले दैवत आपण म्हणतो त्यांना जरांगे पाटील यांच्या आज आपण त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यांनी ह्या ठिकाणी मराठ्यांच्यासाठी जो लढा उभा केलेला आहे त्यासाठी सर्व आम्ही पुरंदर तालुक्यातून मांडकी या ठिकाणाहून सर्वजण आलेलो आहोत आणि जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही रात्री 100 ते 150 ग्रामस्थ इथं आलेलो आहोत. एक मराठा.
आपण पाहू शकता कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात जिथं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे. आम्ही आमचा जो हक्क आहे तो मिळवून राहिलेला आहे. ही जी भूमिका आहे ती या मराठा.
आणि त्याचमुळे मोठा जल्लोष या ठिकाणी.